श्री स्वामी समर्थ. Gurukrupa lifestyleमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. मी आज तुम्हाला छानशी कथा सांगणार आहे. कथेचे नाव आहे एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होईल. चला तर आज मग सुरुवात करूया. एक छोटंसं गाव होतं. त्या गावात एक छानसं कुटुंब होतं. ते कुटुंब सर्वजण श्री गुरुदत्तांचे भक्त होते. मग त्यांच्या पोटी एक छानसा गोजीरसा एक मुलगा जन्माला आला. हे तर सर्व गुरुदेव दत्तांचे भक्त. मुलगा जन्माला आला मुलगा, परंतु काही त्याला देव आवडत नसे. मग जसजसं मुलाला कळायला लागल्यावर प्रत्येकजण म्हणायचा श्री गुरुदेव दत्त म्हण, श्री गुरुदेव दत्त म्हण, पण तो मुलगा काही म्हणत नसायचा. मग आईबापाला चिंता वाटू लागली. मुलाचे वय वाढत चालले, मुलगा काय उमरटपणे होऊ लागला. मग म्हणले, अरे एका वनात आचार्य राहतात, त्यांच्या आश्रमात याला आपण शिकण्यासाठी पाठवूया. मग ते गेले आचार्यांकडे. आचार्यांना म्हणाले की आमच्या मुलाला तुमच्या आश्रमात शिकण्यासाठी पाठवायचे आहे. आचार्य म्हणाले ठीक आहे, पण म्हणले आमचा मुलगा देवाविषयी त्याला काहीच म्हणजे असं प्रेमच नाही. त्याला एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तरी तो काही बोलत नाही, म्हणत नाही, उमरटपणा करतो. आचार्य म्हणाले उद्याच्याला घेऊन या त्याला माझ्यापाशी. बर म्हणले, घेऊन गेले. मग आचार्यांनी मुलाला विचारले, बाळा तुझं नाव काय? त्या बाळाला अशी सवय होती, जे विचारलाय प्रश्न तेच उलट त्या व्यक्तीला विचारणे, ही त्याला चांगलीच माया खोड होती. मग त्यांनी तसंच विचारलं आचार्याला, बाळा तुझे नाव काय? आचार्य म्हणाले ठीक आहे. तर परत आचार्याने विचारले, बाळा माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं? तो मुलगाही तसंच म्हणला, बाळा माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होते? त्या मुलाने तर तसंच सुरू ठेवलं. अख्ख्या गावभर फिरला, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं. मग काय कालांतराने त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यावर यमलोकी गेल्यानंतर यमदेवाने त्याला शेवटची इच्छा विचारली की तुझी इच्छा काय आहे?
तर तो म्हणाला, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं? मला पृथ्वीवर कोणीच सांगितलं नाही की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं. मग तुम्हाला तर माहितीच असेल, तुम्ही मला सांगा. यमदेव म्हटले, मला माहिती नाही. तो यमदेवालाच हसू लागला. म्हणला, तुम्ही देव आहेत, यमदेव आहेत आणि तुम्हाला कसं काय माहिती नाही की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं? तर यमदेव म्हणले, चला आता ह्याला ब्रह्मदेवाकडे घेऊन जाऊया आपण. मग त्यांनी दूत बोलवले. दूताला म्हणले, चला ह्याला घेऊन. तो म्हणला, नाही यमदेव, मी एकाच अटीवर येईन. यमदेव म्हणले, आता तुझे कुठले अट? तुम्ही तर मला, मुलगा म्हणतो, तुम्ही तर मला ही केलं आहे की तुझी शेवटची इच्छा सांग, एकदाच एकाच अटीवर येणार. तो म्हणतो, कुठला? म्हणतो, मी चालत येणार नाही, मला पालखीत घेऊन चला. ठीक आहे म्हणले. बसवला पालखीत. दूतासनी सांगितलं, उचला पालखी. तर तो म्हणाला, नाही. मग तुम्ही खांदा द्यायचा पालखीला, चित्रगुप्ताने तुम्ही. ठीक आहे बाबा म्हणले. मग चित्रगुप्ताने यमदेवांनी त्याला खांदा दिला पालखीला आणि नेलं ब्रह्मदेवाकडं. ब्रह्मदेव म्हणाले, अरे यमदेव तुम्ही आणि कोणाला आणले पालखीत तुम्ही? तर यमदेव म्हणाले, पृथ्वीवरून एक मनुष्य आहे, त्याला एका प्रश्नाचं उत्तर भेटाय नाही म्हणून त्यांनी आम्हाला प्रश्न केला आणि ते प्रश्न आमच्याच्याने सुटत नाही म्हणून तुमच्याकडे आणले. ठीक आहे म्हणले, विचार प्रश्न. तो मुलगा म्हणला, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं? ब्रह्मदेव म्हणले, काय होतं मला पण माहिती नाही म्हणते. मग म्हणतात आता ते ब्रह्मदेव म्हणतात, चला मग ह्याला विष्णू शिवाकडे घेऊन जाऊया, महादेवांकडे घेऊन जाऊया, चला म्हणतात. तर देव म्हणतात, नाही, मी एकाच अटीवर येईन. ब्रह्मदेव म्हणतात, कुठल्या अटीवर? तर तुम्ही माझ्या पालखीला खांदा द्यायचा. ठीक आहे म्हणले. चित्रगुप्ताला साईडला काढले, ब्रह्मदेवाने खांदा दिला. गेले मग कैलासी. कैलासी गेल्यावर महादेवांनी विचारलं, अरे तुम्ही दोघांनी पालखीला खांदा दिला, यात कोण आणले? तर यमदेव म्हणले, पृथ्वीवरून एक मनुष्य आला आहे, त्याला एक प्रश्न पडला आहे की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं? ठीक आहे म्हणले. मग त्या मुलाने विचारलं महादेवाला की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं? महादेव म्हणले, मला पण माहिती नाही. मग चला म्हणले, आता त्या प्रत्यक्षात श्री गुरुदेव दत्तांना जाऊन विचारूया.
तर तो म्हणला, मी एकाच अटीवर येईन. महादेव म्हणले, कुठल्या अटीवर? तर तो म्हणला, ह्या दोघांनी मला माझ्या पालखीला खांदा दिला आहे, तर तुम्ही मला वारा घाला तर मी येईन. ठीक आहे म्हणजे महादेवाने चालू केला वारा घालायला. मग ते पोहोचले गुरुदेव दत्तांपर्यंत. गुरुदेव दत्त लांब पालखी बघूनच गुरुदेव दत्त हसायला लागले. मग असं करत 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 श्री गुरुदेव दत्तांच्या चरणापाशी गेले आणि तिथं गेल्यावर हे ब्रह्म आणि महादेव आणि यमदेव श्री गुरुदेव दत्तांना म्हटले की देवा, आमच्याच्याने ह्याचं काही निवारण झालं नाही, मग तुम्ही आता ह्याचा प्रश्न सोडवू शकता म्हणून तुमच्याकडे घेऊन आले. ते म्हणले, ठीक आहे, विचार बाळा प्रश्न. मग त्यांनी प्रश्न विचारला की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं? ते तर प्रत्यक्षात श्री श्री गुरुदेव दत्त. ते लागले हसायला. ते म्हणाले, बाळा, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं ह्याचं तुला आता प्रत्यक्षात निवारण झालंच असेल. ते म्हणला, मला समजलं नाही. तर यमदेवाला म्हटले की ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, त्यांनी गावभर फिरला, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं, असं म्हणत म्हणत यमलोकी आला. यमलोकीसुद्धा त्यांनी तुम्हाला विचारलं, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं. परत ब्रह्मलोकी गेला, ब्रह्मलोकी गेल्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न केला की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं म्हणून काय होतं. नंतर कैलासी आला, कैलासी आल्यावर सुद्धा त्याने तोच प्रश्न विचारला आणि आता आमच्या तो चरणाशी आला. तर याचा अर्थ असा आहे की मृत्यूलोकी यमदेवाच्या दरबारातून सुद्धा माघारी आणण्याची ताकद श्री गुरुदेव दत्त नामस्मरणात आहे. मग त्या मुलाला श्री गुरुदेव दत्तांच्या चरणाशी जागा मिळाली. तर मग यमदेव म्हणले, चला आत्ता. तर श्री गुरुदेव दत्त म्हटले, जो आमच्या चरणाशी येतो तो कधीच परत यमलोकी जात नाही, त्याला आमच्याच चरणाशी जागा मिळते. तर अशी आहे कहाणी भक्त हो. तुम्हाला जर कहाणी पसंत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.